बघा कसे भारी शंकरपाळे झाले. तर हे दिवाळीचा फराळ बघा आता. हे बघा आपण आज बनवणार आहे दिवाळीचा फराळ. तर दिवाळीच्या फराळामध्ये आज बनवणार शंकरपाळे. मैदा तिंबून ठेवलाय, त्याच्यामध्ये टाकलंय एक वाटी दूध टाकलंय, एक वाटी तूप टाकलंय आणि एक वाटी साखर टाकली आहे आणि मस्त असा घंटाभर झालं भिजून ठेवलंय. आता आपण करू शंकरपाळे. चपातीसारखं असं पोळपाटावर लाटून घ्यायचंय आणि ह्याचे शंकरपाळे करायचे कापून मस्त फर्स्ट क्लास पैकी असे. बघा हे बघा असे चाकून त्याचं आहे ना असं म्हणजे कापण्या करून घ्यायच्या, असं हे करून घ्यायचं. हे बघा आपले मस्त असे शंकरपाळे तयार होईल, खुसखुशीत शंकरपाळे. बघा हे बघा हे असे कापून घ्यायचे शंकरपाळे. बघा हे बघा आता फर्स्ट क्लास पैकी असे शंकरपाळे दिसतात. ह्याला काय करायचं, ह्याला आता तळून घ्यायचंय. बघा असं मीडियम गॅस करायचा, लय फास्ट नाही गॅस करायचा, लय कडक तेल नाही लागत याला. मीडियम गॅसवर तळून घ्यायचे म्हणजे आपले शंकरपाळ्याच्या खुसखुशीत होते. बघा बघा आपण आताच टाकले तर बघा किती लगेच लाल झालेत ते. बघा आपले शंकरपाळे मस्तपैकी असे तळायला लागले तर मस्त फर्स्ट क्लास पैकी. बघा हे बघा त्याला कलर बी यायला लागलाय ब्राऊन आता थोडा थोडा थोडा. शंकरपाळे मस्त असे ब्राऊन झाले तर बघा कसे भारी शंकरपाळे झाले तर. हे दिवाळीचा फराळ बघा आता. एक आपले शंकरपाळे तयार झाले तर ह्याला काढून घ्यायचंय, त्याच्यातलं तेल काढायचं सगळं असं म्हणजे काढताना. बघा काही शंकरपाळे आपले गरमागरम शंकरपाळे. हे बघा आपले असे खुसखुशीत तुपातले शंकरपाळे तयार झाले तर एकदम भारी. बघा बघू शकता तुम्ही. हे बघा बघा आता हे बघा हे बघा बघा कसे खुसखुशीत झाले ते बघा, हाताने सुद्धा तुटायला लागलेत. तर असे खुसखुशीत शंकरपाळे होण्यासाठी काय करायचं, कमी गॅसवरच म्हणजे कमी फ्लेमवरच शंकरपाळे करायचे, म्हणजे आपले शंकरपाळे मस्त होते खुसखुशीत. तर मंडळी चला या दिवाळीचा फराळ करायला.